थंडीच्या सीझनमध्ये ना आपल्याला भूक भरपूर लागते आणि आपण आहे ना भरपूर असं तेलकट वगैरे काय काय खात राहतो आणि त्यामुळे काय होतं, आपलं डायबिटीज, कोलेस्ट्रॉल सगळंच वाढत जातं. तर ते तसं होऊ नये याच्यासाठी आज मी तुम्हाला एक ना हर्बल चहा दाखवणार आहे. ह्या चहामुळे आहे ना तुमचं कोलेस्ट्रॉल, बी पी तसंच शुगर हे कमी प शुगर मेंटेन व्हायला मदत होते आणि त्याचप्रमाणे तुमचं वजनही कमी होतं. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज तुम्हाला जी मी हर्बल चहा दाखवणार आहे त्याचा फायदा इतका आहे ना, ही स्वतः मी आहे ना आणि माझे मिस्टर आम्ही सकाळी सकाळी ही चहा आहे ना पितो आणि ह्याच्यामुळे आम्हाला बराच फायदा झालेला आहे. म्हणून म्हटलं तुम्हालाही तुमच्यासोबतही शेअर करूया. तर इथे मी आता हे हिरवी वेलची आहे ना दहा ग्राम घेतली आहे. त्याच्यानंतर इथे पुदिना आणि तुळशीची जी पानं आहेत ती माझ्याकडे ऑलरेडी भरपूर घरामध्ये झाड आहेत, त्यामुळे मी ते ताजीच घेतली आहे. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती तुळस आणि पुदिना आहे ते दहा दहा ग्राम सुकवून घ्या. आणि त्याच्यानंतर इथे मी ही आपली ग्रीन टी घेतली आहे. हे तर तु ह्याचा तर तुम्हाला फायदा माहितीच आहे की ह्याच्यामुळे वजन वगैरे कमी होतं. त्याच्यानंतर ही दहा ग्राम बडीशेप घेतली आहे. त्याच्यानंतर इथे आहे ही दालचिनी आहे. ही दालचिनी ना चांगल्या प्रतीची घ्या, अशी खराब घेऊ नका. ती पण दहा ग्राम आहे. गुलाबची गुलाबाची ह्या पाकळ्या आहेत, तर गुलाबाच्या पाकळ्या ह्या दहा ग्राम आहेत. इथे मी प्लेटमध्ये मावत नव्हत्या म्हणून थोड्याच घेतल्या आणि बाकीच्या वे वाटीत काढून ठेवल्या आहे. तसंच इथे मी जे ही जी अर्जुन ह्याला साल असं म्हणतात, या अर्जुन सालीमुळे आपलं हृदयाचं जे आरोग्य आहे ते चांगलं ठेवण्याला ही साल मदत करते. तर ही आवर्जून घ्या. आणि त्यानंतर ही जी आहे सुंठ पावडर, आता ही ना मी अख्खी सुंठ घेतली नाही, कारण आम्ही चहामध्ये घालण्यासाठी घरीच मी ही अख्ख्या सुंठीची पावडर करून ठेवली आहे आणि ती पण दहा ग्रामच आहे. जर तुम्ही तुमच्याकडे नसेल तर अख्खी सुंठ घ्या तुम्ही. आता हे सगळं जे बी पी, शुगर आणि कोलेस्ट्रॉल ह्याला कंट्रोल करणारेच आहे आणि सगळे सुगंधी आणि इतकी छान याची चहा होते ना की तुम्ही एकदा प्याल ना तर पुन्हा पुन्हा पितच राहता. आता आपण इथे ही तुळशीची आणि पुदिन्याची पानं मात्र वेगळी काढून ठेवूया आणि बाकीचं जे साहित्य आहे ते हलकंच आपण आहे ना थोडंसं भाजून घ्यायचं मंद गॅसवर, जेणेकरून त्याच्यामध्ये जो दमटपणा असेल तो निघून जाईल. आणि इथे जे अर्जुन साल आणि मी दालचिनीचे तुकडे ना ते थोडेसे बारीक करून घेतले, कारण ते मिक्सरमध्ये घातल्यानंतर आपला मिक्सर खराब होऊ नये याच्यासाठी. आता मी हे सगळं मंद गॅसवर अगदी दोन मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे सुंठा पावडर मी बाजूला ठेवलेली आहे. तर हलकंसं आपल्याला तर दोन मिनटं आपण हे परतून घेऊया, जेणेकरून ह्याच्यामधला ओलावा निघून जाईल. आणि ही जी आपण चहा हर्बल टी करतोय, चहा करतोय, ती बरेच दिवस टिकण्यासाठी मदत होईल. म्हणजे ब असं केल्याने ती आपली खराब होत नाही. तर आता मी हे दोन मिनटं भाजून घेते. आता दोन मिनटं होत आले, जास्त करायचं नाही, काळपट आपल्याला करायचे नाही आहे. बघा ह्याच्यामध्ये सगळे घातलेले जे पदार्थ आहे सगळे सुगंधित आणि आरोग्याला गुणकारी असे पदार्थ आपण घातले आहे. तर तुम्ही ही नक्की चहा, हर्बल चहा नक्की ट्राय करा. आम्ही स्वतः स्वतः सॉरी घरामध्ये सकाळी सकाळी दोघेही करून पितो आणि आम्हाला खूप फायदेशीर वाटली, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता हे मी ना दोन मिनटं भाजून झालेले आहे, ते एका प्लेटमध्ये काढून आधी थंड करून घ्यायचं आणि मगच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण हे मिक्सरला हां मिक्सरला जे आपण पाहायची पूड करतो ती मात्र लक्षात ठेवायची की अगदी बारीक करायची ना, थोडीशी आपली चहा पावडर कशी असेल तशी. आता माझं थोडीशी ही बारीक झालीच आहे, पण ह्याच्याहूनही थोडीशी ती आपल्याला जाडी ठेवायची आहे. तर आता मी सुंठ पावडर घातली आणि ते चांगलं मिक्स करून घेऊया. आणि याचा बघा ती आता पावडर केल्यानंतर ह्याचा इतका सुगंध येतो ना, तुम्हाला काय सांगू, मी खोटं बोलत नाही आहे. तुम्ही ही करून बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि चहा करताना त्याचा वास आहे ना पूर्ण घरभर असा दरवळतो. आता इथे मी काचेची एक स्वच्छ बरणी घेतली आहे आणि त्या काचेच्या बरणीत बनवून एकदम घट्ट झाकण लावून आपल्याला ठेवायचे, जेणेकरून ती खराब होऊ नये. आणि प्रत्येक वेळी वापरल्यानंतर ग झाकण घट्ट बंद करून ठेवायचं. आता मी तुम्हाला ह्याची चहा कशी करायची ती दाखवते. आता हा माझा छोटा कप आहे म्हणून थोडासा मी मोठा हा स्टीलचा कप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं कमी इतकं पाणी भरणार आहे, म्हणजे एवढा भरून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण एक गॅस पेटून या पाण्याला आधी उकळी काढून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी हर्बल चहा केली आहे ती फक्त अर्धा चमचा मोजून घालायची. एका कपाला अर्धा अर्धा चमचा हे प्रमाण आहे त्याचं. आणि त्यातच आपण आता माझ्याकडे ताजे पुदिना आणि तुळशीची पानं आहेत बघा, ही पण जरा थोडी आधी धुवून घ्यायची, कारण झाडांवर पण कधी कधी माती बसते. तर मी ते धुवून घेतले आणि त्याचे असे बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर घातल्यानंतर ती फक्त मोजून आपल्याला दोन मिनटंच उकळी काढून घ्यायची आहे, जास्त ती उकळवायची नाही आहे. आणि त्याच्यानंतर ज्यांना उकळी आल्यानंतर ज्यांना म्हणजे जे डायबिटीस नाही आहेत त्यांनी याच्यामध्ये एक टेबलस्पून एवढं गूळ घालू शकता. आणि जे ज्यांना डायबिटीस आहे त्याने मात्र याच्यामध्ये गूळ घालायचं नाही, त्याने लिंबू घालून ही चहा घ्या. आता ही जी मी चहा दाखवते ती एका माणसापुरतीच आहे, कारण मी एक कप घेतला आहे. तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही एक चमचा पूर्ण भरून ती चहा घेऊ शकता. आणि दोन कप पाणी घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं गूळ वितळलं, दोन मिनटंच आपल्याला उकळी काढून घ्यायची. आता आपली ही चहा अजून थोडंसं गूळ वितळायचं बाकी आहे, ते वितळलं की आपण लगेचच गॅस बंद करणार आहोत आणि ती चहा एका कपमध्ये ओतून घ्या. तर नक्की तुम्ही ही हर्बल टी चहा करून बघा. याच्यामुळे पंधरा दिवसांनी तुम्हाला लगेचच कळेल तुमचं जे शुगर डायबिटीस लोकं आहेत, तसंच ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्यांना पण ही चहा खूप उपयोगी आहे. आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी मात्र गूळ घालू नका, त्याच्यामध्ये हवं असल्यास तुम्ही लिंबू घालून घ्या. आणि माझ्या मिस्टरांनाही डायबिटीस आहे तर ते विदाऊट गूळच ही चहा पितात. मी मात्र थोडासा गूळ घालते, पण ही चहा करतानाच त्याचा वास इतका येतो आणि पियाला पण ही अतिउत्तम लागेल. एकदा का तुम्ही ही चहा सुरू केली ना, ती तुम्ही तुमची जी दुधाची चहा पिणंच तुम्ही विसरून जाल, इतकी ही चवीला छान लागते. तर नक्की करून बघा. शिवाय या चहाने वजनही कमी होतं, वजनही कमी करण्यास ही चहा मदत करते. तर इतकी ही उपयोगी अशी हर्बल चहा आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि केल्यानंतर कशी वाटली ती मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.